नमस्कार, मी अमृता आकाश. मार्ग प्रगतीचा या कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपण अशा एका व्यक्तीचा प्रवास जाणून घेणार आहोत ज्यांनी जिजाऊ संस्थेच्या मार्फत सामाजिक क्षेत्रात स्वतःच्या कार्याचा ठसा उमटवला आहे आणि ते आहेत जिजाऊ संस्थेचे सर्वेसर्वा निलेश सांबरे सर. सर, कार्यक्रमात आपलं स्वागत.
नमस्कार.
तर सरांचा प्रवास आपण जाणून घेणार आहोत, पण त्याआधी सरांची ओळख करून घेऊयात. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्म झालेले निलेश सांबरे, वडील ST कर्मचारी तर आई गृहिणी. मात्र आपली ओंजळ भरल्यानंतर समाजालाही देता आलं पाहिजे ही आईची शिकवण त्यांच्या मनावर बालपणापासून संस्कार करत गेली. त्यातच पालघर जिल्ह्यातल्या दुर्गम भागातील लोकांच्या समस्या आणि जगण्याचा संघर्ष निलेश सरांनी अगदी जवळून पाहिला होता. यातूनच त्यांच्यात समाजभान, सामाजिक बांधिलकीची दृष्टी वाढत गेली. शिक्षण पूर्ण करत असताना त्यांना समजले की नोकरीत आपल्या केवळ गरजा पूर्ण होतात, स्वप्न नाही, आणि समाजासाठी आपल्याला या दुर्गम भागासाठी काहीतरी करायचंय हेच त्यांचं स्वप्न होतं. आपल्याला जगण्यासाठी जास्तीत जास्त काय हवं असतं हे त्यांच्या जीवनात आलेल्या एका कठीण प्रसंगात त्यांना उमगलं. मग त्यातूनच उभारी घेऊन त्यांनी व्यवसायात स्वतःला सक्षम केलं. त्यानंतर 2008 साली जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था महाराष्ट्राची स्थापना केली आणि आज या व्यवसायातल्या आपल्या उत्पन्नातून 80% रक्कमही समाजसेवेसाठी, समाजाच्या हितासाठी निस्वार्थी भावनेने ते खर्च करत आहे. आणि म्हणूनच इथल्या व्यवस्थेत सकारात्मक बदल घडवणारा चेहरा म्हणजे निलेश सर ही त्यांची ओळख बनली आहे. कोकणच्या सर्वांगीण विकासाचा आणि सर्व सामान्य माणसाच्या सक्षमीकरणाचा ध्यास घेऊन निलेश भगवान सांबरे हे आपल्या जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून त्यांच्या स्वकमाईतून गेली 15 वर्ष सामाजिक कार्य करत आहे. जिजाऊ संस्था शिक्षण, आरोग्य, रोजगार, शेती, महिला सक्षमीकरण या क्षेत्रात ही संस्था सक्रिय आहे. समाजात परिवर्तन करण्याचा ध्यास घेतल्यानंतर समोर समस्यांचा मोठा डोंगर होता, पण निर्धार पक्का असल्यानं काही झालं तरी लढायचं, भिडायचं ही प्रचंड ऊर्जा जिजाऊ या 3 अक्षरांनी निलेश सरांना दिली. त्यांच्या याच प्रयत्नानं आज जिजाऊ नावाने लावलेल्या इवल्याशा रोपट्याचे आज आधार वडात रूपांतर झालंय. गरज जिथे जिजाऊ तिथे या धोरणानुसार जिजाऊ संस्था कोकणातील पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 5 जिल्ह्यांमध्ये कार्यरत आहे.
जिजाऊ संस्थेत राबवण्यात आलेल्या विविध मोफत उपक्रमाअंतर्गत लाभ घेऊन आज असंख्य लोकांच्या जीवनात आमूलाग्र बदल देखील झालेत. दुर्गम खेड्यापाड्यात जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून एक आशादायी असं चित्र देखील निर्माण झालंय आणि खरं तर याचं संपूर्ण श्रेय सर तुम्हाला जातं, कारण समाजासाठी काहीतरी करायचं आणि पण समाजाचं देणं लागतो या भावनेतून आजपर्यंत तुम्ही हे संपूर्ण सामाजिक काम केलंय. मला सांगा की आपल्याला एखादी संस्था स्थापन करायची आहे, यामागचा मूळ उद्देश नेमका तुमचा काय होता?
मूळ उद्देश लहानपणापासूनच आईची वडिलांची शिकवणूक होती का आपल्याबरोबर समाजातील जे दुर्बल आहेत त्यांनाही बल दिलं पाहिजे, त्यांनाही आधार दिला पाहिजे. आपण या देशाचे नागरिक आहोत, त्या दृष्टीने सरकार शासन करत आहे, परंतु आपलीही ड्युटी आहे का आपल्याकडे अतिरिक्त असलेली गोष्ट ही समाजाच्या विकासासाठी गेली पाहिजे. 90-91ला मी भिवंडीला BNN कॉलेजला होतो, त्यावेळेस आमच्या जव्हार या तालुक्यातून वावरवांगणी बालमृत्यूकांड झाला होता. किंवा आपण दररोजच बघत असतो का मोठमोठ्या समस्या होत असतात, अशा वेळेस आरोग्याबाबत आपण काहीतरी केलं पाहिजे आणि शिक्षण व्यवस्था ही आपणही मदत केली पाहिजे, चांगले विद्यार्थी घडवले पाहिजेत, शिकवले पाहिजेत. आपल्याला उद्याला नाही काय बनता आलं तरी आपले जे बांधव आहेत, गोरगरिबांची मुलं आहेत, ज्याला आई वडील नसलेले, वडील नसलेली मुलं आहेत, त्यांनाही चांगल्या उच्च पदावर आपण बसवलं पाहिजे. प्रशासकीय यंत्रणेला नावं ठेवण्यापेक्षा किंवा राजकारणाला नावं ठेवण्यापेक्षा आपण चांगली लोकं तयार केली पाहिजेत. त्या दृष्टीने छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ मासाहेबांचा जो इतिहास आहे त्या इतिहासावरती आत्ताच्या घडीला ज्या आवश्यक गोष्टी त्या केल्या पाहिजेत, त्या दृष्टीने जिजाऊची स्थापना 2008 साली केली. वैयक्तिक स्वतःच्या नावाने केली असती तर त्याला कुठेतरी मर्यादित झालं असतं. ज्या राजमाता जिजाऊ आहेत किंवा संपूर्ण देशाच्या माता आहेत त्यांच्या नावाने जी संस्था केलेली आहे त्यामुळे त्याचं स्वरूप हे मोठ्या प्रमाणात आहे. सर्व समाजाला घेऊन सोबत चाललेले, सर्व जाती धर्माला घेऊन सोबत चाललेले, एकमेव मानवतेच्या दृष्टीने ही आपली जिजाऊ संस्था काम करते.
सर, मूळ उद्देशाबद्दल तुम्ही सांगितलं, मात्र संस्थेच्या माध्यमातून नेमके कोणकोणते उपक्रम देखील सुरू असतात याबद्दलही काय सांगाल?
आपल्या जिजाऊ संस्थेमार्फत म्हणजे आमच्या भागामध्ये कोकणामध्ये अनेक संस्था कार्यरत असतात, त्या कुठेतरी CSR fund घेतात किंवा परदेशातनं आमच्या ट्रायबल एरियामध्ये बघायला गेलं तर अनेक संस्था काम करतात. परदेशातनं समाजाचं बाजारीकरण करून इथले परिस्थिती गरिबी दाखवून स्वतःचा उदरनिर्वाह चालवतात. याला कुठेतरी छेद दिला पाहिजे. या भूमीतील आपण जन्माला आलेलो आहे, भूमिपुत्र आहोत, त्या दृष्टीने समाजाचं बाजारीकरण मांडण्यापेक्षा आपली ड्युटी आहे, आपलं कर्तव्य आहे का आपल्या कुटुंबाव्यतिरिक्त लागणारं जे धन आहे, व्यवसायातून आलेलं धन आहे, ते समाजाचं आहे आणि समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी काम केलं पाहिजे. त्या दृष्टीने आज आपण नुसतं बोलून लोकांचं पोट नाही भरणार. त्या दृष्टीने संपूर्ण कोकणभर अगदी मोखाडा तलासरीपासून तर सावंतवाडीपर्यंत जिजाऊच्या 45 अभ्यासिका आहेत. ठाणा आणि विक्रमगड, झडपोली या दोन गावी क्लासेस चालतात, रेग्युलर स्पर्धा परीक्षेचे क्लासेस चालतात. झडपोलीला तर पूर्ण महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यातील विद्यार्थी आहेत, अगदी चंद्रपूर, नागपूरपासनं, परभणीपासनं सर्व जिल्ह्यातील, अगदी बारामतीची मुलंही आहेत, सिंधुदुर्गातले आहेत. असा कुठला जिल्हा नाही महाराष्ट्रातला की तिथले विद्यार्थी नाहीत.
त्याचबरोबर संपूर्ण कोकणभर 31 पोलीस अकॅडमी आहेत, ज्यामधनं हजारो विद्यार्थ्यांना नोकऱ्या लागलेल्या आहेत. स्पर्धा परीक्षांच्या मार्फतही हजारो विद्यार्थी आज आपल्याकडनं नोकरीला लागलेले आहेत. त्याचबरोबर 30 आपण गट क आणि ड, ज्याप्रमाणे 10वी 12वीचे विद्यार्थी नापास होऊन घरी असतात आणि कुठेतरी गोडाऊनमध्ये किंवा कुठेतरी शेतीच्या हलक्या कामाला जातात, तर त्यांना सरकारी नोकरी मिळाली पाहिजे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या 36 प्रकारच्या परीक्षा, अनेक कंपन्या आहेत, HPCL, BPCL, ONGC अशा कंपन्यांना दरवर्षी नियुक्त्या निघत असतात. त्या दृष्टीने मोठ्या प्रमाणात जिजाऊ गेल्या 2-3 वर्षापासून काम करते का किमान 5000 विद्यार्थ्यांना एका वर्षामध्ये नोकरी लागली पाहिजे. तर ते असे 30 ठिकाणी क्लासेसची व्यवस्था केलेली आहेत, रेग्युलर क्लासेस सुरू आहेत का आपल्या समाजातील विद्यार्थी नोकरीला लागला पाहिजे. संपूर्ण कोकणभर दरवर्षी गेल्या 10 वर्षामध्ये अगदी सिंधुदुर्गापासून तलासरीपर्यंत वह्या वाटप कार्यक्रम केला जातो का गरिबांची मुलं शिकली पाहिजेत, त्यांना आदर्श जे जे मुलं नोकरीला लागलेले असतात स्पर्धा परीक्षेतनं, का आपल्या स्पर्धा परीक्षा वाचनालयातून आई वडील नसलेला मुलगाही UPSC होऊन IPS officer झाला, ऊस मजुराचा मुलगाही लेबर कमिशनर झाला किंवा डेप्युटी कलेक्टर झाले, तर अशा विद्यार्थ्यांचा आदर्श पाठीमागे दिला जातो. आणि त्या प्रत्येक गाव, प्रत्येक जिल्हा परिषदेची शाळा तिथे जिजाऊची वही पोहोचली जाते आणि जिजाऊच्या मार्फत प्रत्येक विद्यार्थ्याच्या हातात वही दिली जाते, पेन दिला जातो. त्याचबरोबर आपण बघायला गेलं तर गरिबांची मुलं अभ्यासामध्ये कुठे ना कुठे कमी पडतात, त्यासाठी अगदी मोखाड्यापासून ठाणे शहरापर्यंत जिथे जिथे स्लम एरिया आहे, जिथे जिथे ज्यांच्याकडे क्लासेसची व्यवस्था नाही, निव्वळ नगरपालिकेच्या शाळेत किंवा जिल्हा परिषदेच्या शाळेत जातात, हायस्कूलमध्ये जातात, शिक्षणाची दुरावस्था आहे, त्या विद्यार्थ्यांना ज्युनियर KGपासून 10वीपर्यंतच्या क्लासेसची व्यवस्था आपल्या जिजाऊनी केलेली आहे. असेही कमीत कमी 50 मोफत अभ्यासिका क्लासेस चालवले जातात का 2-5% का नाही पण गरिबाच्या मुलांचं मार्क वाढले पाहिजे, त्यांचं कुठे शिक्षण थांबतं नाही. त्याचबरोबर प्रत्येक शाळेमध्ये किमान ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये 500 हायस्कूलमध्ये 8वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना करिअर गायडन्सचे कार्यक्रम दरवर्षी घेण्यात येतात. विद्यार्थ्यांनी स्वप्न बघितले पाहिजे आणि स्वप्न पूर्ततेसाठी लहानपासून त्यांनी ठरवलं पाहिजे की मला हे बनायचं आहे आणि त्याला कुठे अडचण यायची असे आली नाही पाहिजे. त्यासाठी आम्ही स्वप्नील मानेंचं उदाहरण देतो की जो आई वडील नसलेला मुलगा जर आपल्याकडनं UPSC झाला तर तुम्हाला अडचण काय आहे, तुम्हाला कुठली अडचण येणार नाही, त्या दृष्टीने जिजाऊ काम करते. त्याचबरोबर गावोगावी मेडिकल शिबिर घेते, म्हणजे अगदी बोलायचं गेलं ते ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्येही दर महिन्याला 15 आरोग्य शिबिरं घेतली जातात. कल्याण महानगरपालिकेत घेतले पाहिजे तर जव्हार मोखाड्यापर्यंत प्रत्येक क्षेत्रामध्ये दर महिन्याला आरोग्य शिबिर घेतलं जातं. तिथनं निघणारा रुग्ण हा माझ्या घरातील माझी आई आहे, माझे वडील आहे किंवा मी आहे, माझा मुलगा आहे समजून जो निघणारा रुग्ण आहे त्याला पूर्ण बरं केलं जातं. अगदी सर्दी खोकल्यापासून तर कॅन्सरपर्यंत जो कुठलाही आजार समाजातील गरिबावर येईल, अगदी डिलेव्हरीची सिझरची व्यवस्था आपण झडपोलीच्या रुग्णालयामध्ये केलेली आहे का आपल्याला आपला बांधव वाचला पाहिजे या बेसवरती काम चालू आहे. त्याचबरोबर म्हणायचं गेलं तर आपल्या संस्थेचं एक मोठं रुग्णालय, 130 खाटाचं रुग्णालय, ज्या रुग्णालयामध्ये आपल्याला कल्पना नसेल का विक्रमगड तालुका पालघर जिल्ह्यातील छोटंसं गाव आहे झडपोली, माझं मूळ गाव आहे, अगदी 200 लोकवस्तीचं गाव आहे आणि त्या 200 लोकवस्तीच्या गावामध्ये 130 खाटाचं रुग्णालय, ज्याप्रमाणे लीलावती किंवा जसलोक बॉम्बे हॉस्पिटलला सोयी सवलती तशाच सोयी सवलती तिथे आहेत. अगदी 5-5 ऑपरेशन थिएटर आहेत.
दररोज डोळ्याची किमान 25 ऑपरेशन केली जातात, अदर सर्वच आजाराची ऑपरेशन केली जातात. आज आमचा जिल्हा विभाजन होऊन आज बघितलं तर जिल्हा रुग्णालय नाही आहे पालघर जिल्ह्यामध्ये. ठाणे जिल्ह्याची परिस्थिती बघितलं दर 10-15 दिवसांनी शहापूरला एक तरी ताई डिलिव्हरीच्या वेळेस मरण पावते. ठाण्याच्या सिव्हिल रुग्णालयाचं काम सुरू असल्याने तिथे व्यवस्था व्यवस्थित नाही आहे. शिवाजी हॉस्पिटलची परिस्थिती आपण बघितलेली आहे. आणि आमच्याकडे असा एखादा रुग्ण निघाला की इथून पुढे पाठवतात, तिथून पुढे पाठवतात, मुंबईत आलेला माणूस उपचाराशिवाय किंवा अनेक तायांच्या डिलिव्हऱ्या गाडीतच झालेले ते वास्तव चित्र आहे. ते बदलण्यासाठी आपल्या रुग्णालयामध्ये सिझरची व्यवस्था केलेली आहे. अगदी दुरून आलेली ताई असेल, तिचा डिलिव्हरीचा प्रॉब्लेम आहे, तिला राहण्याची व्यवस्था केलेली आहे, जोपर्यंत तिचा वेळ येत नाही तिथपर्यंत व्यवस्था आहे. त्याच कॅम्पसमध्ये एक अंध व मतिमंद शाळा आहे आणि त्या शाळेतील विद्यार्थी पण आपण स्पर्धा परीक्षेचं शिक्षण घेतात, अगदी गुणी विद्यार्थी आहेत सर्व. त्याच कॅम्पसमध्ये आपण बघायला गेलं तर आज महाराष्ट्राने आदर्श घेण्याची गरज आहे की इयत्ता 9वीपासून जेई नीटच्या क्लासेसची व्यवस्था केलेली आहे. त्यासाठी विद्यार्थिनी विद्यार्थी बारामतीपासून, सिंधुदुर्गापासून, नाशिक, सोलापूरपासून अनेक जिल्ह्यातले विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, त्यांच्या राहण्याची व्यवस्था केलेली, जेवण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि अभिमानाने सांगतो का आमचा ग्रामीण भागातील विद्यार्थी डॉक्टर होण्यासाठी नीटच्या क्लासेससाठी IIT teacher आपण तिथे आणलेले आहेत. JEEच्या क्लासेससाठी आपला विद्यार्थी IITला गेला पाहिजे त्या दृष्टीने तिथेही IIT teacher आणलेले आहेत, का जेणेकरून 4 वर्षामध्ये 9वी, 10वी, 11वी, 12वी, 12वी नंतर 100% 40 विद्यार्थी हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजलाच जातील अशी व्यवस्था आपल्या जिजाऊन करण्यात आली आहे. किमान 40 विद्यार्थी हे IITलाच गेले पाहिजे. जर ग्रामीण भागात पैसा आणायचा आहे तर इथला विद्यार्थी शिकला पाहिजे. ज्याप्रमाणे बाबासाहेबांनी सांगितलंय का शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, त्या दृष्टीने तयारी सुरू आहे. पोलीस अकॅडमीमध्ये हजारो पोरं अभ्यास करतायत, त्यातूनही हजारो विद्यार्थी दरवर्षी नोकरीला लागतात. एकट्या मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये मुंबई CP अंतर्गत जवळजवळ 300हून जास्त पोलीस मागच्या एका वर्षामध्ये नोकरीला लागलेले आहेत. अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे. महिलांसाठी म्हणायचं गेलं तर महिलांसाठी ज्याप्रमाणे परप्रांतीय बांधव हातगाडी लावतायत, वडापावची गाडी टाकतायत, भाजीपाला विकतात, त्याप्रमाणे आम्ही गावोगावी आशा गृहोद्योग, माझ्या आईचं माहेरचं नाव आहे आशा, त्या नावाने आशा गृहोद्योग सुरू केलेला आहे की जिथे परप्रांतीय बांधवाप्रमाणे आमची ताई भाजी विकते, वडापाव काढते, लेडीजचे जे ब्लाउज वगैरे असते ते बनवून ते विकण्याचं काम केलं जातं. महिलांना, हजारो महिलांना हात गाड्या दिलेल्या आहेत, त्याचबरोबर शिलाई मशीन दिलेले आहेत, पिठाच्या चक्क्या दिलेल्या आहेत, विद्वाना शिलाई मशीन दिलेले आहेत, त्यांना ट्रेनिंग देऊन त्यांना तयार केलेलं आहे. आपण उदाहरण बघायला गेलं तर वाडा, आमच्या पालघर जिल्ह्यातील एक गाव आहे वाडा, त्या वाडा गावामध्ये एक हॉटेल लॉजिंग अँड बोर्डिंग जे आम्ही विकत घेतलं होतं, तिथे ते बंद करून, म्हणजे बार बंद करून तिथे ITI सुरू केलेलं आहे. 10वी 12वीच्या मुलांना नर्सिंगचं क्लासेस आहेत, वेल्डिंग, इलेक्ट्रिशियन, लायब्ररी आहे. त्या लायब्ररीमधनं वाड्याच्या लायब्ररीमध्ये एका 48 विद्यार्थी मागच्या एका वर्षामध्ये नोकरी लागलेत.
गावोगावी तालुक्या तालुक्यामध्ये प्रत्येक गाव टू गाव पोरगा नोकरीला लागलेले. म्हणजे प्रशासनाला बोलून हा ग्रामसेवक त्रास देतो किंवा पैसे मागतो, हा तलाठी मागण्यापेक्षा प्रशासनातच आपली लोकं गेली पाहिजेत. अगदी ग्रामसेवक तलाट्यापासून कलेक्टरपर्यंत आपली लोकं झाली पाहिजेत. आज आम्ही बघायला गेलं तर पालघर जिल्ह्याचं एक छोटंसं उदाहरण देतो. जिल्हा विभाजन झालं इथल्या आदिवासींच्या विकासासाठी, परंतु जिल्हा नियोजन समितीचा 2014 पासून आज तागायत किमान 1000 कोटी रुपये जिल्हा परिषद किंवा इतर यंत्रणांचे अखर्चित राहून परत गेलेत. त्याला मेन कारण काय, त्या जिल्ह्यामध्ये जिल्हा रुग्णालय नाही, त्या जिल्ह्यामध्ये अनेक आरोग्य खात्याचे कर्मचारी हे डेप्युटेशनवर मुंबई किंवा कोकण भवन इथे काम करतात. त्या जिल्ह्यामध्ये 40% कर्मचारी कमी असताना त्या जिल्ह्यामध्ये शिक्षक नाही आहेत. 8वी नंतर हजारो विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागतं. 10वी नंतर खेड्यापाड्यातल्या मुली कॉलेजला जाऊ शकत नाही. कॉलेज 30 किलोमीटर 40 किलोमीटर राहिल्यानंतर मुलींना त्रास होतो, त्यामुळे आई वडील त्यांचे लग्न करून टाकतात. अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये एक चांगली CBSE school झाली पाहिजे असं जिजाऊचं स्वप्न आहे. त्या दृष्टीने 8 CBSE school सुरू झालेले आहेत. मोखाडामध्ये 3 आहेत, जव्हारमध्ये 2 आहेत, विक्रमगडमध्ये 1 आहे, शहापूरमध्ये 1 आहे, भिवंडीमध्ये. कोकणच्या 5 जिल्ह्यामध्ये 50 CBSE school करून ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचे रायगड होते, सिंधुदुर्ग होते, तसे किल्ले आपल्याला शिक्षणाचे बांधायचे आहेत की जिथे गरिबांची मुलं शिकली पाहिजेत. त्याच कॅम्पसमध्ये एक डॉक्टर बसला पाहिजे, त्यांनी लोकांचे उपचार केले पाहिजे. डॉक्टर तर आता शेकडोनी डॉक्टर आपले तयार होत आहेत. IITला आपल्याला म्हणायचं गेलं तर IITलाही आपल्याकडनं विद्यार्थी विद्यार्थिनी गेलेत. अलाहाबाद इथे आपल्याकडची, वाराणसी इथे आपली एक मुलगी जे खाटीक समाजाची मुलगी आज IITला गेलेली आहे. म्हणजे गरिबांच्या मुलांनाही शिक्षणाचा अधिकार आहे, त्या दृष्टीने संस्था काम करते, आपली आरोग्यावर काम करते. आपलं संस्थेचं स्वप्न आहे का कुठलाही कोकणचा माणूस हा उपचाराशिवाय दगावता कामा नये, त्याला उपचार हा झालाच पाहिजे आणि कुठलाही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये. ज्याप्रमाणे विक्रमगडमध्ये झडपोली या गावी हॉस्पिटल आहे, तसंच एक हॉस्पिटल ठाणे जिल्ह्यात शहापूर इथे बनतंय. त्याच्यानंतर सिंधुदुर्गात रत्नागिरी आणि रायगड असे 5 हॉस्पिटल आपले तयार होणार आहेत. का आमच्या कुठल्याही माणसाला, कुठल्याही ताईला जमीन विकायला नाही लागली पाहिजे, सोनं विकायला नाही लागलं आरोग्याच्या बाबत, कारण आरोग्य ही सेवा आहे, शिक्षण ही सेवा आहे आणि राजकारण ही सेवा आहे. परंतु या तिन्ही गोष्टी ज्यांच्या ताब्यात आहेत त्यांनी त्याचा व्यवसायीकरण केलेलं, त्याला कुठेतरी छेद दिला पाहिजे. त्यासाठी त्यांच्या मागे लागण्यापेक्षा चांगली माणसं आपण तयार करूया.
अगदीच ग्रामीण भागाचा विकास, शिक्षण, आरोग्य आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये खरं तर तुमचं सामाजिक योगदान आहे आणि सरांच्या याच प्रवासाबद्दल आपण आणखीनही जाणून घेणार आहोत एका छोट्याशा ब्रेकनंतर. ब्रेकनंतर पुन्हा एकदा मार्ग प्रगतीचा या कार्यक्रमात आपलं स्वागत. सर, ब्रेकवर जाण्यापूर्वी तुम्ही सांगितलं की वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये तुमचं काम सुरू आहे, मात्र तुम्ही कुठल्याही प्रकारची देणगी घेत नाही आणि तरी देखील इतकं काम तुमचं सुरू आहे, तर हे नेमकं कसं तुम्ही साध्य केलंय?
आपण पाहतोय का अनेक वर्षापासून आमच्या या कोकणच्या 5 जिल्ह्यामध्ये अनेक संस्था वर्गण्या दाखवून किंवा समाजाचं बाजारीकरण करून स्वतःचं पोट भरत असतात. याला कुठेतरी छेद दिलं पाहिजे. मी कोकण हे माझं कुटुंब आहे समजतो, काही 5 बोटं 5 जिल्हे आहेत आणि हे वज्रमूठ ही आपली कोकणची ताकद आहे. आणि स्वतःच्या कुटुंबासाठी कुठे वर्गण्या घेऊन काम करायचं असतं का?
स्वतःच्या कुटुंबातील व्यक्तींच्या आरोग्याची आणि मुलांच्या शिक्षणाची काळजी घेण्यासाठी कुठल्याही वर्गण्यांची गरज नाही. माझा व्यवसाय आहे कन्स्ट्रक्शनचा, एका छोट्या शेतकऱ्याचा मुलगापासून इथपर्यंत पोहोचलो आहे. तर हा जो मिळालेला नफा आहे हा कोकणच्या जनतेच्या आशीर्वादामुळेच आहे आणि तो आपल्या समाजासाठी, आपल्या कुटुंबासाठी वापर करतोय. आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण यासाठी वापर करतोय. त्यामध्ये कुठलीही देणगी कधी घेतली नाही आणि घ्यावीशी वाटणार नाही.
अगदीच. आणि खूप संघर्ष करून तुम्ही इथपर्यंत पोहोचलात, तर हा प्रवास नेमका कसा होता?
अगदी लहानपणापासून सहावी सातवीपासून आईच्या बरोबर शेतात आम्ही कामाला जायचो, मी आणि माझ्या बहिणी कामाला जायचो. अगदी गरिबी बघितली होती, जमीन भरपूर होती पण शेतीमध्ये कोकणच्या काय पीक निघत नाही व्यवस्थित, त्यामुळे गरिबी बघितली होती. त्या गरिबीतूनच अगदी छोट्या छोट्या कामापासून इथपर्यंत गेलो. अनेक वेळा संघर्ष झाला, अनेक वेळा खोट्या पोलीस केसेस करण्यात आल्या. आम्ही आमच्या कार्यालयात बसलेलो असताना, जेव्हा चांगलं काम करत असताना चिखलफेकी होत असते, परंतु एक मनाशी ठरवलेलं का आपल्याला आपलं कोकण सबलीकरण करायचं आहे, कोकण समृद्ध करायचं आहे, कोकणचा कॅलिफोर्निया करायचा असेल तर आपल्याला या पाचही जिल्ह्यामध्ये एक मोगम गप्पा मारण्यापेक्षा एक व्यवस्थित काम केलं पाहिजे. त्या दृष्टीने संस्था काम करते.
अगदीच. आणि जी कामं खरं तर शासनाकडून अपेक्षित आहेत ती सगळी कामं तुम्ही करतात, तर याबाबत तुमची नेमकी अपेक्षा काय?
शासनाकडनं मी तेच म्हणालो का प्रशासनामध्ये जी लोकं आहेत ती बदलण्यापेक्षा किंवा त्यांच्या तक्रारी करण्यापेक्षा आपण आपली लोकं प्रशासनात आली पाहिजे. आणि शासनाकडनं माफक याच अपेक्षा असते का या चांगल्या कामाचाही कुठेतरी हिसाब किताब घेतला पाहिजे. एकदा पांडुरंग शास्त्री आठवले साहेब बोलले होते, जय योगेश्वरवाले स्वाध्यायवाले, का चांगलं काम मोजणारी या देशामध्ये यंत्रणाच नाही आहे. चांगलं काम करतोय तर त्याचे पाय खेचण्यामध्ये यंत्रणा आहे, तर त्यासाठी एखादी यंत्रणा शासनाने निर्माण केली पाहिजे का जो प्रामाणिकतेने काम करतो तर अशा व्यक्तींचाही सन्मान केला पाहिजे. ज्याप्रमाणे आम्ही सांगत असतो का उद्या एखाद्या पक्षाचा एखादा लोकप्रतिनिधी आहे, परंतु एकदा तो निवडून आल्यानंतर सर्व समाजाचा झाला पाहिजे. ज्याप्रमाणे डॉक्टर आहेत, शिक्षक आहेत सर्व समाजाचे, त्याप्रमाणे तो लोकप्रतिनिधी झाला पाहिजे. तशा प्रकारे चांगल्या कामाचं मोजमाप हे झालं पाहिजे. शासनाने चांगल्या कामाला पाठीमागे शाबासकी दिली पाहिजे का आपण एक काम करतोय, शासन काम करतोय, परंतु एक नागरिक म्हणून एक काम करतो तर त्याच्या पाठीशी पण उभं राहिलं पाहिजे.
अगदीच. इतक्या मोठ्या प्रमाणात तुम्ही सामाजिक कार्य करताय, तर या सगळ्यात आदर्श व्यक्ती तुम्ही नेमकं कोणाला मानता?
मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आणि माझे आई बाबा. त्याप्रमाणे समाजातील जे जे आई बाबा दिसतील ते सर्व आई बाबा आपले आदर्श असतात.
अगदीच. मात्र समाजाला आपल्याला पुढे आणायचंय, समाजाच्या उत्कर्षासाठी किंवा प्रगतीसाठी नेमकं आपण सगळ्यांनी मिळून काय काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं?
पहिली गोष्ट जे जे म्हणजे मला म्हणायचं झालं तर उद्या प्रशासनातील अधिकारी लोक आहेत त्यांनी आता थांबलं पाहिजे. आता जो देश स्वतंत्र होऊन 76 वर्ष झालेत, मिळणारा जो पगार आहे त्या पगारावरती जनतेचे, सामान्य माणसाचे, गोरगरिबांची कामही केली पाहिजेत. त्याचबरोबर लोकप्रतिनिधींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्याप्रमाणे घटनेत सांगितले त्याप्रमाणे येणाऱ्या मानधनावरतीच काम करून समाजाची सर्वांगीण सेवा केली पाहिजे. आजही जर समाज मुंबईच्या बाजूला असणारा कोकणचा पाची पट्टा 35-35% शिक्षक कमी असतील, 40-40% आरोग्य यंत्रणामध्ये लोक कमी असतील, आजही बेरोजगारी एवढी मोठ्या प्रमाणात लागत असेल, एकही एज्युकेशन हब नसेल, एकही IT park नसतील, तर अशा वेळेस या ग्रामीण भागातील लोकांनी करायचं काय? इतका पाऊस पडत असताना कुठेही पाण्याचा शेतीसाठी उपयोग होत नाही. अनेक धरणं बघायला गेलं तर जव्हारमध्ये लेंडी धरण झालंय, खडखड धरण झालंय, सूर्या धरण झालंय, धामणी धरण झालंय, अनेक प्रकल्प येतात, बडोदा एक्सप्रेसवे, बुलेट ट्रेन, यामध्ये फक्त आणि फक्त प्रशासनातील यंत्रणा हे पैसा हा एकच उद्दिष्ट जो समोर ठेवतात तो थांबला पाहिजे. इथल्या माणसाच्या या कोकणपट्टीमध्ये माणसं राहतात आणि माणसाच्या विकासासाठी त्यांनी काम केलं पाहिजे, एवढीच अपेक्षा या प्रसंगी आहे. पैसा कोण घेऊन गेलेला आहे? हिटलर घेऊन गेला नाही किंवा आपण जगाचा इतिहास म्हणतोय का कितीही मोठे लोक राहिले तरी पैसे कोण परत घेऊन गेले नाही. लोकांनी, अधिकाऱ्यांनी चांगलं काम केलं पाहिजे. लोकप्रतिनिधींनी अगदी सरपंचापासनं येणारा प्रत्येक लोकप्रतिनिधींनी प्रामाणिकतेने सेवा केली पाहिजे. जेव्हा लोकांमध्ये असे प्रामाणिक लोकप्रतिनिधी येतील, प्रामाणिक अधिकारी येतील, तेव्हा आपल्या देशाचा विकास कोणी रोखू शकणार नाही. जगामध्ये सर्वात अव्वल दर्जाचा आपला देश भारत देश असेल असं नक्कीच या प्रसंगी वाटतं.
अगदीच. आणि समाजकार्यासोबतच राजकारणामध्ये देखील तुम्ही आता सक्रिय झाला आहात, तर त्याबद्दलही काय सांगाल?
राजकारणाबाबत आम्हाला अजिबात हौस नाही, आम्ही समाजकारणामध्ये खूप आनंदी आहोत. परंतु राजकारणी लोक ही फक्त निवडणुकापुरती आमच्या ग्रामीण भागातील किंवा कोकणातील लोकांना जर वापरत असतील आणि एकदा निवडून आले का तुम्ही कुठे आणि आम्ही कुठे, परत 4.75 वर्ष जर ते लोकांना भेटत नसतील, अगदी मगरूर होऊन काम करत असतील, अनेक लोकप्रतिनिधी उदाहरणं आहेत का कुठले व्यवसाय चालू आहे त्याची कल्पना मी TV चॅनलवर सांगूही शकत नाही. म्हणजे लांछनास्पद व्यवसाय लोकप्रतिनिधी करतायत का जिथनं समाज काय आदर्श घेणार आहे. तर अशा वेळेस राजकारणाकडे जाण्याचा जनतेचा आग्रह आहे. त्या दृष्टीने आज आपण लोकसभेची तयारी करतोय, कोकणच्या सगळ्या लोकसभेची, का उद्या रत्नागिरी राहू दे, रायगड राहू दे, ठाणे, कल्याण, मावळ, पालघर आणि भिवंडी, जेणेकरून आपल्याला आपले लोकप्रतिनिधी चांगले जे समाजामध्ये काम करणारे असतील. जेव्हा एखादा प्रकल्प लादला जातो त्यावेळेस अधिकारी आणि काही त्यांचे दलाल शेतकऱ्यांच्या जमिनीचे पैसे खात आहेत किंवा प्रकल्प येण्या अगोदरच अधिकारी लोक कोणकोणाच्या नावावर जमिनी घेतात आणि मग शेतकऱ्यांना फसवणूक होऊन ते मोठे होतात. आपल्याला कोकणातील स्वतःचे उद्योजक तयार करायचे आहेत. अशा कुठल्याही प्रकल्पामध्ये प्रकल्पबाधितांमधनं पैसे खाणारे लोकप्रतिनिधी आपल्याला नको आहेत. आपल्याला समाजाला न्याय मिळवून देणार आहेत. या कोकणमध्येही माणसं राहतात आणि त्या माणसांना न्याय मिळाला पाहिजे, त्या दृष्टीने असे लोकप्रतिनिधी तयार करायचे आहेत. आपल्याकडे आहेत ही. आज विक्रमगड नगरपंचायत आमच्याकडे आहे, 17 पैकी 16 सीट आहे. जिल्हा परिषदामध्ये बांधकाम आरोग्य सभापती पद आहे, शेकडो ग्रामपंचायती आपल्याकडे आहेत, का जेणेकरून तिथला एकही लोकप्रतिनिधी, बँक आहे, जव्हार अर्बन बँक आहे की जिथे सर्व पक्षविरुद्ध जिजाऊ होती तरी सुद्धा 17 पैकी 14 सीट काढल्या, असे लोकप्रतिनिधी आपल्याला तयार करायचे.
अगदीच. आणि समाजासाठी काम करायचंय तुम्हाला आणि हे काम आतापर्यंत सुरू आहे आणि पुढे जाऊन देखील ते वाढणार यात शंका नाही. आणि तुमच्या या सगळ्या प्रवासासाठी आमच्याकडून देखील तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, thank you.
त्याचबरोबर मार्ग प्रगतीचा या कार्यक्रमात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.